नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. अनेक ठिकाणी सध्या महिला दिन साजरा होत असताना नुकताच तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशन या ठिकाणी देखील त्या ठिकाणी उपस्थित असणारे पोलीस अधिकारी तसेच महिला अंमलदार यांचा देखील सन्मान मावळ तालुक्याचे आमदार सुनील शेळके यांच्या सुविद्य पत्नी सारिकाताई शेळके यांच्या हस्ते करण्यात आला. त्यावेळेस माजी नगरसेविका संगीताई शेळके देखील उपस्थित होत्या. सदर कार्यक्रमाचे नियोजन हे अभिजित गदादे, प्रशांत गदादे, नम्रता गदादे, संगीता गदादे, लता पगारे, प्रतीक दाभाडे, तौफिक मोमीन, विनायक पगारे यांचे सहकार्य झालेले असले तरी देखील त्या ठिकाणी अनेक महिला वर्ग देखील उपस्थित होत्या आणि त्या ठिकाणी जे पोलीस अधिकारी होते त्यांचा देखील सन्मान करण्यात आला. त्यावेळेस तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रदीप रायनवार हे देखील उपस्थित होते. त्यांनी देखील आपल्या पोलीस अधिकाऱ्यांचे, पोलीस स्टाफचे देखील कौतुक केले. याबाबतचा जो काही व्हिडिओ आणि फोटो आहे ते आपण लवकरच पाहणार आहोत.
येथील आमचा जो संजीव फाउंडेशन आहे, त्या फाउंडेशन आमचा गेल्या महिन्यात 15 फेब्रुवारीला झाला. त्या 15 फेब्रुवारीनंतर हा पहिलाच कार्यक्रम आहे आमचा जागतिक महिला दिनानिमित्त जे आपले महिला पोलीस कर्मचारी आहेत त्यांचा सन्मान करायचा एक आम्ही संकल्प केला. त्यानिमित्त संकल्पनानिमित्त आज कार्यक्रमाला उपस्थित राहिले आमच्या मावळ तालुक्याचे लोकप्रिय आमदार सुनील अण्णा शेळके यांच्या सौभाग्यवती सारिकाताई शेळके, तसेच तळेगाव नगरीचे माजी नगरसेविका संगीता काकी शेळके आणि आपले तळेगाव पोलीस स्टेशनचे PS आहेत यांची इथं उपस्थिती राहिली. त्यांच्या उपस्थितीत आपल्या सर्वजणांचा आम्ही इथं सन्मान करणार आहे. तरी आपण जो वेळ दिला आहे त्या वेळेबद्दल मी आपल्या सर्वांचं मी आभार मानतो. आमची संस्था जी आहे ती सामाजिक कार्य करते या पुणे शहरामध्ये आणि इकडे आमचे संजीव फाउंडेशन यांचे जे चुलते संजीव गदादे यांची जे नावाने ते म्हणजे स्वर्गवासी झाले त्यांच्या नावाने फाउंडेशन चालू केली. त्या माध्यमातून गोर गरिबांना आणि जे काही सोशल मदत करता येईल ती आपण मदत करण्याचा प्रयत्न करतोय. त्यानंतर जे सामाजिक कार्य जेवढे काही करता येईल ते करण्याचा आपण प्रयत्न करतोय. आणि आता पहिला जो आपला कार्यक्रम आहे फक्त महिला दिनानिमित्त, तेव्हा आपण हा पहिला कार्यक्रम घेतला.
त्या निमित्तानं संजीव फाउंडेशनच्या वतीनं आमच्या पोलीस स्टेशनच्या रणरागिणीच्या त्या दोन दोन पातळीवरती काम करतायत. पोलीस स्टेशनचे मॅडम त्याच पद्धतीने काम करतायत. संसार सांभाळायचा, शेवटी संसार सांभाळायचं, संसारिक सर्व जबाबदारी त्याला सांभाळायची. त्याला कोणी त्यांना कोणी कदाचित जवळजवळ 50% महिलांना कोणी त्याला सवलत कदाचित नसावी. मी पोलीस आहे आणि हे आहे, त्याला जायचं आहे, पुन्हा आता या काम करते कीर्ती मॅडम त्या लहान बाळाला घेऊन मॅडम काम करतात, बरोबर. आणि आमच्या या सर्व पोलीस स्टेशनच्या सगळ्या बॅकबोन आहेत, खूप चांगलं काम करतायत आणि हे हे चांगल्या पद्धतीने सगळे टेबल सांभाळतात, म्हणून मला तिथं प्रत्येक मिटिंगला आणि हे सगळं मला चांगल्या पद्धतीने. जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं हे सर्व संजीव फाउंडेशन याचे मी आभारी आहे. ताई, आपणही करा त्याबद्दल मी आपला आभारी आहे आणि आपल्याला सुद्धा महिला दिनाच्या आमच्या पोलिसांच्या वतीनं शुभेच्छा देतो मॅडम.